तर मित्रांनो, आपण आता चाललोय मस्तपैकी, आपण सिटीत चाललोय दगडूशेठचं दर्शन घ्यायला. एकदम खतरनाक वाले मस्तपैकी दर्शन घ्यायला जाऊया. तर मित्रांनो, गर्दी खतरनाक. त्या दिवशी नवीन डिस्प्ले टाकला, कॅमेरा खराब झाला. पावसात भिजला, अख्खं पाणी पाणीच, नुसतं पाणी पाणीच. तर मित्रांनो, आपण मस्तपैकी आलेलो आहोत दगडूशेठचं दर्शन घ्यायला खतरनाकमध्ये. तर गर्दी बघू शकताय तुम्ही. तर समोरच्या साईडला दगडूशेठ दर्शन गणपती. श्रीमंत दगडूशेठ. तर मित्रांनो, तुळशीबागेत गर्दी खतरनाक मध्ये बघू शकताय तुम्ही, एकदम खतरनाक मध्ये गर्दी आहे. पहिल्या दिवशीच गर्दी एवढी, एकदम खतरनाक मध्ये गर्दी आहे, बघू शकता. फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक. तर पब्लिक तर फुल पब्लिक आहे आज पहिल्याच दिवशी गणपती बाप्पांना दर्शनासाठी आलेले सर्व सगळीकडे एकदम खतरनाक मध्ये बघू शकताय तुम्ही. माझ्या मागे पण फुल पब्लिक आहे.
तर मित्रांनो, फुल पब्लिक आहे. तर आता आपण दर्शन तर अजून कुठल्याच गणपतीचं झालेलं नाही, फक्त एक गुरुजी तालीमचं दर्शन झालेलं आहे. आता समोर चालली मिरवणूक, तर आपण आता जाऊया तिकडे, तर तुम्हाला पण दाखवतो आगमन सोहळ्याची मिरवणूक. समोर बघू शकताय तुम्ही, ढोल पथक दाखवतो, ढोल पथक सुट्टी नाही, ढोल पथक, ढोल पथक. तर ढोल पथक
फोटो काढले सगळं, पण गॅलरीत काढलं.
तर मित्रांनो, भाऊसाहेब रंगारीला गर्दी. चला पुढे चला. तर मित्रांनो, आपले पण मस्तपैकी दर्शन झालेलं आहे. खतरनाक. बामहरया.
आज एकदम बेस्ट केला.
तर खतरनाक पब्लिक वाढत चाललंय मित्रांनो, एकदम खतरनाक. कारण आपलं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. तर मस्तपैकी दर्शन झालेलं आहे सर्व गणपतींचं, मानाचे गणपती प्लस सर्व गणपती दर्शन पण झालेलं आहे मस्तपैकी. तर आता चाललोय आपण घरी. तर आज मस्तपैकी आगमन झालेलं आहे सर्व बाप्पांचं, विराजमान झालेलं आहे प्रत्येक गणपती आपापल्या ठिकाणी.
आम्हाला द्यावा.
पब्लिक मित्रांनो, खतरनाक.
मित्रांनो, गर्दी बघत दर्शन घ्यायला पुण्यातील माणसांची गर्दी.